आजच्या कार्यक्रमाला या व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र शासनाच्या सिंधुरत्न योजनेचे सदस्य आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे कामगार आयुक्त संदेशजी आयरे, प्रांताधिकारी जीवनजी देसाई, आमचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, तहसीलदार शीतलजी जाधव, पोलीस निरीक्षक सन्माननीय चव्हाण, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अशफाकजी हाजू, तालुका प्रमुख दीपकजी नागले, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख शिल्पाताई सुर्वे, तालुका प्रमुख शुभांगीताई डमरे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि खास करून आमच्या समवेत व्यासपीठावर बसलेल्या आदरणीय अश्विनीताई सौंदाळकर, प्रतीक्षाताई मांजरेकर, मानसीताई मयेकर, नेत्राताई मयेकर, अश्विनीताई सारंग, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा असा कार्यक्रम आहे आणि याचं सगळं श्रेय आयरे साहेब तुम्हाला तर जातच जातं, कारण तुम्ही कामगार आयुक्त आहात, तुम्ही शासनाचे प्रतिनिधी आहात, पण शासनाच्या बाहेर राहून सुद्धा लांजा असेल, राजापूर असेल, रत्नागिरी असेल, या संपूर्ण तालुक्यांमध्ये ही नोंदणीची मोहीम किरण भैयांच्या नेतृत्वाखाली राबवली गेली आणि मला सांगताना मनापासून आनंद होतोय की या जिल्ह्यामध्ये 6 महिन्यापूर्वी नोंदणी फक्त 3,750 होती आणि आज ही नोंदणी 18,662 झालेली आहे. त्यातली 4,000 नोंदणी ही राजापूर तालुक्याची आहे. हा शासकीय कार्यक्रम आहे म्हणून मला राजकीय काही बोलायचं नाही, परंतु आयरे साहेब आपण असं म्हटलं की या सरकारनं 21 योजना वाढवल्या, पण ही योजना काय आजच सुरू झाली नाही, ही योजना 12 वर्षापूर्वी सुरू झालेली आहे कामगार मंडळात. लोकप्रतिनिधीची जर मानसिकता असेल आणि गरिबांना खऱ्या अर्थानं जर ताकद द्यायची असेल तर अशा योजना त्या प्रत्येक ठिकाणी राबवल्या जाऊ शकतात, हे सांगणारा आजचा कार्यक्रम आहे. आज ज्यांचा मी उल्लेख केला, मला इथे लिहून दिलंय की बांधकाम कामगार माझ्या समवेमध्ये व्यासपीठावर बसलेले आहेत. मी तर असं 100% मानत नाही. मी कालच्या देखील माझ्या रत्नागिरीच्या कार्यक्रमाला आयरे साहेबांना माहिती आहे की सगळ्या महिला भगिनींना माझ्या बरोबर व्यासपीठावर बसवलेलं होतं. जसं मला या व्यासपीठावर बसण्याचा अधिकार आहे, तसं या भगिनींना देखील व्यासपीठावर बसण्याचा अधिकार आहे, हे सांगणारा देखील हा कार्यक्रम आहे. कारण शेवटी आर्थिक सुबकता ही प्रत्येकाच्या परिस्थितीवर अवलंबून असते आणि ज्यांची परिस्थिती आर्थिक सक्षम नाही त्याला ताकद देण्याचं काम सरकार करतंय आणि सरकारच्या योजना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, ही काय आम्ही मेहरबानी करत नाही. परंतु या 12 वर्षामध्ये आपल्यापर्यंत योजना का पोहोचू शकल्या नाही त्याचं राजापूरकर कधी आत्मचिंतन करणार आहेत की नाही हा मला प्रश्न विचारायचा आहे. आज एका व्यक्तीला, मग माझी महिला भगिनी असेल किंवा पुरुष असेल, त्याला जवळजवळ 19,000 रुपयाच्या वस्तू शासनामार्फत आपण प्रत्येकाच्या घरामध्ये देतो. त्या किती हजार लोकांच्या घरात जाणार आहेत? तर 4,538 कुटुंबाच्या घरामध्ये या वस्तू जाणार आहेत. मग ही योजना 12 वर्षामध्ये का राबवली गेली नाही? ही योजना 12 वर्षात आपल्यापर्यंत का पोहोचली नाही? ठीक आहे, कदाचित 17-18 योजना त्याच्यामध्ये आम्ही वाढवल्या असतील, परंतु पूर्वीपासूनच ही किट देण्याची योजना, त्या वस्तू देण्याची योजना गेली वर्षानुवर्षे इथं चालू आहे. परंतु लोकप्रतिनिधीची मानसिकता लागते. लोकप्रतिनिधींना स्वतः मोठं होत असताना आपल्या गरीब कुटुंबातल्या लोकांना देखील मोठं करावं लागतं. आणि म्हणून मला असं वाटतं की स्वतः या तालुक्याचे लोकप्रतिनिधी नसताना, या स्वतः तालुक्याचे आमदार नसताना, कुठचेही लोकप्रतिनिधी नसताना या राजापूरच्या गरीब कुटुंबाच्या लोकांमध्ये शासनामार्फतची 18,000 रुपयाची मदत पोचावी हा खरा प्रयत्न जर कोणी केला असेल तर किरण भैयांच्या रूपानं झालेला आहे. आणि म्हणून मला माझे मोठे बंधू म्हणून नाही, परंतु शासनाच्या योजना ह्या लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या असतात हे जर महाराष्ट्रामध्ये कोणाकडनं शिकायचं असेल तर त्यांच्याकडनं शिकलं पाहिजे आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी देखील शिकलं पाहिजे. आता मला असं वाटतं की एक महिन्यात कोण शिकू शकणार नाही, म्हणून एक महिन्यानंतर किरण भैयांच्या हातामध्ये जर सूत्र दिली तर दर महिन्याला या योजना तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आयरे साहेब बरोबर आहे ना? आणि आयरे साहेबांना देखील एवढा पळवलंय की आयरे साहेब परवा मला फोन करून सांगत होते, साहेब माझी ही कमिटी आहे, ती कमिटी आहे. मी आयरे साहेबांना देखील एक विनंती केली, आपण कमिटीमध्ये जाण्यापेक्षा आपण शासनामार्फत 18,000 रुपयाच्या ज्या योजना आहेत ज्या आपण गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवतोय, मला असं वाटतं की तो कार्यक्रम तुमच्या दृष्टीनं महत्वाचा आहे, तो पुण्याचा आहे. आणि समितीची बैठक असताना देखील आमचे आयरे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल तुमच्या वतीनं त्यांना देखील धन्यवाद देतो, त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. अधिकाऱ्याची मानसिकता जर सकारात्मक असेल आणि लोकप्रतिनिधींबरोबर समाजाबरोबर जर काम करण्याचं लोकप्रतिनिधींनी ठरवलं तर काय कायापालट 6 महिन्यामध्ये होऊ शकतो हे आयरे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मला माहिती आहे 3-4 दिवसामध्ये तुम्हाला अनेक फोन आले, हे कार्यक्रम का करताय असं देखील तुम्हाला विचारण्यात आलं, परंतु 100% या जिल्ह्याचा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे, तुम्हाला कोणाचीही चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि पालकमंत्री सोबत आहे याचा अर्थ महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार तुमच्या सोबत आहे. तुम्ही गरिबांसाठी काम करताय, तुम्ही माझ्या माय भगिनींना या वस्तू मिळवून देताय, त्याच्यामुळे तुम्हाला कोणाचाही राजकीय त्रास होणार नाही त्याची हमी ही राजापुरात स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे आज आपण बांधील कोणाशी आहोत? गरीब कुटुंबांच्या लोकांशी बांधील आहोत. आज महिला भगिनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत.
आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी आणि अजित पवारांनी या महाराष्ट्रामध्ये आणली. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की आपल्या जिल्ह्याचा लाभांश ज्याला म्हणतात, म्हणजे टार्गेट ज्याला म्हणतात महिलांचं, ते 2,60,674 होतं. आज सकाळी येताना मी जेव्हा आढावा घेतला तर माझ्या महिला भगिनी एवढ्या जागृत झालेल्या आहेत की महाराष्ट्रात 2 नंबरचा जिल्हा रत्नागिरी जिल्हा बनलेला आहे आणि 2,60,000वरनं 3,75,000वर आपण पोहोचलेलो आहोत. आणि 3,75,000 महिलांपैकी जवळजवळ 3.5 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये जमा झालेले आहेत. ही शासनाची ताकद आहे. 1500 रुपये माझ्या दृष्टीनं किती जास्त आहेत आणि किती कमी आहे ह्याच्यापेक्षा ज्याच्या घरामध्ये आर्थिक सुबकता नाही त्याला ते 1500 रुपये 15 लाखाप्रमाणे आहे. माझ्या महिला भगिनी कायमस्वरूपी आपल्या कुटुंबाचा सगळा व्यवहार बघतात, कुटुंबाचं सगळं नियोजन बघतात, पण स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात. मला विनंती करायची आपल्या सगळ्यांना, हे पैसे जे तुमच्या पर्समध्ये आलेले आहेत हे आपल्या प्रकृतीसाठी देखील, आपल्या आरोग्यासाठी देखील वापरले पाहिजे. मी अजून एक तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, जी 15 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यात इतिहासात पहिल्यांदा घडणार आहे. आता तुम्हाला रत्नागिरीत येऊन कुठल्याही प्रायव्हेट डॉक्टरकडे जायची आवश्यकता नाही. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक रुग्णालय जे रत्नागिरीमध्ये होते, 15 दिवसामध्ये त्याचं मी उद्घाटन करणार आहे. तुम्ही कुठचाही आजार घेऊन तिथं आल्यानंतर तुम्ही मोफत उपचार करून आता घरी जायचं आहे, तुम्हाला एकही रुपयाची आवश्यकता नाही. 11 पद्धतीचं आपण ऑपरेशन करणार आहोत, शस्त्रक्रिया करणार आहोत, पण त्या शस्त्रक्रियेला एकही रुपये आम्ही कोणी घेणार नाही आहोत. मग मला सांगा, असं काम करणाऱ्यांच्या बरोबर राहायचं की पैसे उकळणाऱ्यांच्या समोर बरोबर राहायचं, हा निर्णय भविष्यामध्ये राजापूरवासियांना घ्यावाच लागेल. काल परवा मी ही सगळ्या वस्तू बघितल्या. मी आयरेंना विचारलं की ह्या वस्तू सगळ्या ज्या आहेत त्या आपण देत असताना ह्याची किंमत तर मी तुम्हाला सांगितली, पण ह्या कमवताना माझ्या गरीब कुटुंबातल्या माणसाला जी काही मेहनत करावी लागते त्या मेहनतीतनं सुटकारा करण्याचं काम देखील महाराष्ट्र शासनाने केलंय. मगाशी या योजनांचा उल्लेख आपण केला. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे, आज जेवढे इथे जमलेली मंडळी आहेत त्यांनी उद्या परवा आणि पुढच्या 2 दिवसामध्ये अजून एक एक माणूस जर आपण या योजनेमध्ये आणला तर अजून 4000 लोक वाढतील आणि 4000 लोकांच्या घरामध्ये या सगळ्या वस्तू जातील. या सगळ्या वस्तू मोफत आहेत. या योजनेचं वर्णन करताना ही योजना जन्मापासून मैतापर्यंत सगळ्या लोकांना उपयोगी आहे. मला आयरे साहेब म्हणले, असं कसं तुम्ही म्हणता? म्हटलं 100% जन्म झाला तरी पैसे मिळतात, दुर्दैवानं घरात कुठेतरी मैत झालं तरी पैसे मिळतात, त्याच्या अंत्यसंस्कारासाठी देखील पैसे मिळतात, अपघात झाले तर 2 लाख रुपये मिळतात, मृत्यू झाले तर 5 लाख रुपये मिळतात, पहिली ते चौथी मुलीचं शिक्षण करायचं असेल तर 2500 रुपये मिळतात, त्याच्या पुढचं शिक्षण करायचं असेल तर 5000 रुपये मिळतात, उच्च शिक्षणाला परदेशामध्ये जायचं असेल तर 1 लाख रुपये मिळतात, उच्च शिक्षण इथं देशामध्ये घ्यायचं असेल तर 50,000 रुपये मिळतात. त्याच्यामुळे या योजना ज्या आहेत त्याच्यामध्ये नोंदणी करायला काही लोकांना लाज वाटते. मला असं वाटतं मी जर त्याला पात्र असतो तर मी देखील त्याची नोंदणी करून टाकली, कारण हे मी पैसे स्वतःच्या खिशातले तुम्हाला कुठे देतोय, हे सरकारचे पैसे आहेत. ज्या कल्याणकारी मंडळामध्ये 12,000 कोटी रुपये शिल्लक आहेत, त्या 12,000 कोटीपैकी जर तुमच्या पर्समध्ये 5,000 रुपये गेले तर त्याचं दुःख मला वाटण्याचं कारण नाही. आणि म्हणून इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील मला एक विनंती करायची आहे की रस्त्याची कामं होत असतात, सगळी कामं होत असतात, पण ही सगळी कामं करत असताना आपल्याला गरीब कुटुंबांच्या आर्थिक सुधारणेमध्ये जर अजून सुधारणा करायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन हे फॉर्म भरले पाहिजे. मी काल रात्री आवर्जून व्यासपीठावर सगळ्या मंडळीला सांगतो, रात्री 1-1:30च्या सुमारास काही पदाधिकारी मला भेटायला आले होते. मी आताच त्या आयरे साहेबांना सांगितलं कशासाठी माझ्याकडे भेटायला आले होते, तर 1,500 लोकांची ही कामगार नोंदणी केलेली यादी माझ्याकडे घेऊन आले आणि त्यांनी सांगितले की मी घराघरामध्ये जाऊन नोंदणी केली. साहेब, घराघरातल्या माणसाला याचा फायदा होणार आहे. जर असे कार्यकर्ते रात्री 1:30 वाजेपर्यंत फिरून कार्यकर्ते यादी करत असतील तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आहे त्याच्यापेक्षा जास्त यादी तयार करून आज 4,000 नोंदणी झालेली आहे, पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये 20,000 नोंदणी झाली पाहिजे. अशा दृष्टीनं आपण सगळ्यांनी काम करूया. आणि हे सगळे पैसे जे आहेत हे तुमचे हक्काचे पैसे आहेत. त्या हक्काच्या पैशाला स्वतःकडे घेत असताना आपण जर घेतलं की माझ्या शेजाऱ्याला देखील पैसे मिळाले पाहिजेत, माझ्या नातेवाईकांना देखील पैसे मिळाले पाहिजेत, माझ्या आजूबाजूच्या लोकांना पैसे मिळाले पाहिजेत, तर ही योजना आहे त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं आपल्या राजापूर आणि लांजा तालुक्यामध्ये चालू शकते. आणि म्हणून पदाधिकाऱ्यांसकट जमलेल्या सगळ्याच नागरिकांना मला विनंती करायची आहे की या योजनेचा फायदा आपण सगळ्यांनी मिळून घ्यावा. अजून याच्यामध्ये एक योजना आहे, या 21 योजनेमध्ये अजून एक योजना आहे, त्याचा फायदा आपण सगळे, मी आपल्याला म्हटलं की मला जरी लाभार्थी होता आलं असतं तरी मी ह्या योजनेमध्ये लाभार्थी झालो असतो. त्याच्यामध्ये शस्त्रक्रियेसाठी एक योजना आहे, त्याची आर्थिक परिस्थिती किती आहे, त्याला खर्च करण्याची ताकद किती आहे हे बघितलं जात नाही, तर त्याची नोंदणी फक्त ह्याच्यात आहे की नाही बघितली जाते. आणि मग जर आपल्यावर कुठचंही संकट आलं तरी त्याच्यातनं मार्ग काढण्याची ही जर योजना असेल कामगार विभागाची, तर त्या योजनेची अंमलबजावणी आपण का करत नाही याचा देखील अभ्यास आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि अजूनही जाता जाता विनंती आहे की सगळ्यांनी वर्ष संपायच्या अगोदर याची नोंदणी परत एकदा केली पाहिजे. नाही आज तुम्हाला असं वाटेल की ही नोंदणी झाली नाही म्हणजे आपली जबाबदारी संपली. आज खरं तर आमची जबाबदारी संपली, आज आम्ही तुमची नोंदणी केलेली आहे, पण पुढच्या वर्षी नोंदणी करण्याची जबाबदारी जमलेल्या सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. कारण ज्या वर्षी आपण ही नोंदणी करतो त्या वर्षी त्या योजनेचा आपल्याला फायदा मिळतो असं या योजनेमध्ये तरतूद असल्यामुळं आज आपली नोंदणी झाली ती म्हणजे 10 वर्षासाठी झाली असं कोणी समजू नये. आपल्या घरातला मुलगा असेल, मुलगी असेल, तिला ही योजना पटवून सांगून पुढच्या वर्षी या नोंदणीमध्ये देखील आपण आलं पाहिजे, तर पुढच्या वर्षीचे लाभ देखील आपल्या सगळ्यांना मिळू शकतात आणि तो मिळवावा एवढीच विनंती करतो. आज जरी 600-700 लोक या ठिकाणी उपस्थित असली तरी इथंच याच ठिकाणी हा 3 दिवस कॅम्प चालू राहणार आहे.
त्या 3 दिवसामध्ये जे नोंदणीकृत आहे त्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे आज जरी इथल्या 5-7 लोकांना लाभ मिळाला नाही तर त्याचं काळजी करण्याची काही आवश्यकता नाही. आयरे साहेब त्यांची टीम इथं बसवणार आहेत, कॉन्ट्रॅक्टर लोक या ठिकाणी बसणार आहेत, त्याच्यावर प्रत्येकाला या वस्तू दिल्या जातील हा शब्द पालकमंत्री या नात्याने मी आपल्याला देतो. आज आपण सगळं कामगार विभागामार्फत करत असताना मी मागच्या देखील 2-3 कार्यक्रमामध्ये सांगितलं की आपल्या राजापूरकर वासियांचं अजून एक स्वप्न होतं. आज आपण सगळ्या गोष्टी करतो, पण सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या आरोग्याची सुविधा, मी मगाशी कॅशलेस हॉस्पिटलचं सांगितलं ते रत्नागिरीमध्ये आहे, पण त्याच्या अगोदर चांगलं ट्रीटमेंट करणारं हॉस्पिटल हे राजापूरमध्ये असावं हे आपलं सगळ्यांचं फक्त स्वप्न होतं. पण ते देखील स्वप्न लोकप्रतिनिधी नसताना साकार करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते भैयानी केलेलं आहे. आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल 56 कोटी रुपयाचं कोणीमध्ये होतंय, त्याचा आराखडा तयार झालेला आहे, त्याचा एस्टिमेट तयार झालेला आहे, लवकरात लवकर त्याच्या बांधकामाला देखील सुरुवात होणार आहे. आणि म्हणून या सगळ्या सुविधा शासनामार्फत आपल्याला मिळत आहेत. सगळ्या सुविधा शासनामार्फत देण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे या शासनाच्या योजनांचा फायदा आपण सगळ्यांनी घ्यावा एवढीच विनंती करतो. यायला मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये आपल्या कुटुंबावर कुठचंही संकट येऊ नये ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.